ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विठ्ठलवाडीजवळ भीषण अपघात. बिरोबा दर्शनासाठी निघालेल्या एका भाविकाचा जागीच मृत्यू, दोघे जखमी. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील विठ्ठलवाडी घोरपडी गावच्या हद्दीत बुधवारी दुपारी 3च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात बिरोबा देवाच्या दर्शनासाठी आलेल्या एका भाविकाचा जागीच मृत्यू झाला. दत्तात्रय सरगर, वय 45, राहणार धापाचीवाडी, तालुका सांगोला असं मृत व्यक्तीचं नाव आहे. अपघातात अन्य दोन भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार दत्तात्रय सरगर, विष्णू आनंदा लेंगरे व प्रकाश नामदेव चव्हाण हे तिघेजण MH 12 CZ 7299 क्रमांकाच्या मोटरसायकलवरून सांगोलेच्या दिशेने जात होते. त्याआधी त्यांनी आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथील बिरोबा देवाचं दर्शन घेतलं. दरम्यान विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत त्यांच्या दुचाकीने समोरून जात असलेल्या एका अज्ञात चारचाकी वाहनास जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दत्तात्रय सरगर यांना गंभीर दुखापत झाली आणि उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघातस्थळी पंचनामा करून आज 26 जून रोजी सकाळी 8 वाजता अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.